ताई, दिव्या ताई ना तुम्हाला मालवणवरून गिफ्ट दिलंय, साडी भेट बड्डेचं.
कशासाठी? बघा, शीतलताईंचा वाढदिवस आहे आणि शीतलताईंच्याच कलेक्शनची ताईंनी साडी घेऊन मला भेट दिली आहे. तर ताई तुमचं मनापासून धन्यवाद आणि तुमचं खरंच आभार.
आणि ताईंच्या शुभेच्छा.
दिव्या ताईंनी बघा सिंधुदुर्गवरून म्हणजे आपल्या कलेक्शनची साडी घेऊन त्यांची इच्छा होती की शीतलताईंना बर्थडे निमित्त भेट द्या. दिव्या कचरेकर ताई सिंधुदुर्ग मालवण यांच्याकडून संप्रेम भेट. व्हावीस तू शतायुष्य, व्हावीस तू दीर्घायुष्य, ही एकच माझी इच्छा. तुझ्या भावी जीवनासाठी वाढदिवसाच्या स्वामीमय शुभेच्छा. खरंच ताई मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार, कारण तुमचं प्रेम आणि तुमच्या सर्वांच्या साथीमुळं, स्वामींच्या कृपाआशीर्वादामुळं आज शीतलताईचं अस्तित्व आहे. आणि शीतलताईचं सर्वस्व म्हणजे स्वामी. म्हणजे एकाकडे असं वाटायचं की कोणीतरी आपल्याला विश करावं, कोणीतरी स्टेटस ठेवावा, पण स्वामींनी अशी ओळख निर्माण केली की आज बघितलं तर अख्खा जग शीतलताईचं स्टेटस ठेवतो. आणि हे सगळं स्वामींमुळं, तुमच्या साथीमुळं शक्य आहे. मी म्हणजे अनेक महिलांना सांगत असते की आपली परिस्थिती, आपली वेळ बदलण्याची क्षमता, बदलण्याची ताकद, बदलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये असायला पाहिजे. तसं बघा, या तीन वर्षामध्ये तुम्ही माझा जीवन प्रवास बघितलाय आणि स्वामी माऊलींनी आज खूप उंच शिखरावरती शीतलताईंचं नाव स्वामी माऊली घेऊन गेले आणि ते आईसारखे आहेत माझ्यासाठी. आणि खूप माझ्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच ताईंनी किंवा बऱ्याच म्हणजे जे माझे आहेत स्वामी मूर्ती आर्ट टीम, माझी फॅमिली, सर्वांनी त्यांच्या परीने काही ना काही भेटवस्तू दिली. भेटवस्तू म्हणजे फक्त एखादा दागिना असावा किंवा एखादी भारी गोष्ट असावी असं नाहीये. समोरच्या भावना खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे त्या शब्दात कधी व्यक्तच आपण करू शकत नाही. कधी कधी बघा, आपला भाऊ असतो, आपली बहीण असते किंवा काही लोकांशी आपण नातं जोडलेलं असतं, रक्ताचं नसतं पण रक्तापेक्षा पलीकडचे असतात. मग स्वतः आपण काहीतरी घेऊन माझ्या भावाने घेतलंय ही भावना एखाद्या बहिणीच्या मनामध्ये असते ना, ती खूप वेगळी असते. आणि हे मी सगळं माझ्या टीमकडून किंवा जे स्वामीने दिलेली जी माझी लाखमोलाची माणसं आहेत त्यांच्याकडून खूप भरभरून प्रेम मला भेटलं, भरभरून आशीर्वाद भेटले. आणि मी स्वामींना सकाळपासून एकच इच्छा मागते, आज स्वामीने बघा स्वतःचं हक्काचं घर दिलं. इच्छा नसताना म्हणण्यापेक्षा न मागता स्वामींनी दोन दोन मला फोर व्हीलर दिल्या. स्वामींनी आज काहीच कमी नाही ठेवली, धन ऐश्वर सगळं काही माझ्या आयुष्यामध्ये आज कशाचीच कमी नाहीये. आणि मला असं वाटतं की एका काळी शीतलताईंकडं आधारस्तंभ कोणाचा नव्हता, शीतलताईला सपोर्टला कोणी नव्हतं. पण प्रत्येकाला नेहमी माझ्या स्टाफला, माझ्या टीमला नेहमी सांगते की तुमच्याकडे शीतलताईसारखी व्यक्ती आहे, तुम्ही जी शीतलताईवरती वेळ आली, जे शीतलताईंनी भोगलो आयुष्यात, जे शीतलताई स्ट्रगल केला तो तुम्हाला करायला येऊ नये म्हणून तुम्ही चांगलं कार्य करा. आता माझी टीम आहे, ती मला म्हणते की ताई तुम्हाला गिफ्ट. मी नेहमी म्हणते माझ्या स्वामी मूर्ती आर्टचं नाव जगभरमध्ये झालं पाहिजे. जसं शीतलताई व्हिडिओ करते, शीतलताई विश्वासाने लोकांना सांगते की तुम्ही सेवा करा, तुमचं सेवेतून चांगलं होईल आणि तुमच्या सेवेतून तुम्हाला स्वतः स्वामी भेटतील. तर शीतलताईंचं नाव जपायचं काम करा, हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट असेल. कधी कधी बघा आमच्या टीमकडून शॉर्ट मटेरियल जातं, कधी कधी कुरिअरमध्ये वस्तू फुटतात, तेव्हा बऱ्याचशाच ताई कमेंट करतात, बऱ्याचशाच ताई बोलतात. मग त्यांना म्हणजे स्वतः शीतलताई ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज नाही करते. हे बघा माझी इथं एवढी मोठी टीम आहे, त्या टीमला घेऊन मी काम करते. आणि कसं असतं माहिती आहे का, पाच बोटा हाताची बोटं सारखी नसतात, काही कमी असतं, म्हणून समजून घेतलं पाहिजे. आणि आज स्वामींसमोर सांगते, आजपर्यंत हे कार्य करते, कधीच कोणाला शीतलताईंनी फसवलं नाही किंवा कधीच शीतलताईंनी चुकीचं काम नाही केलं. उलट कितीतरी लाखो लोकांना आज अध्यात्मामध्ये, आज स्वामींच्या सेवेमध्ये आणलं. माझ्या आयुष्यात खूप दुःख होतं, खूप प्रॉब्लेम होता. एका अपघातामधून स्वामींनी दृष्टांत देऊन आज स्वामी मूर्ती आर्ट इथंपर्यंत आले. ते उगाच नाही, कारण तुमचा सुद्धा सपोर्ट आहे, तुमची साथ आहे. तर तुम्ही सुद्धा कधी हरू नका, कधी खचू नका. जसं शीतलताई आज उभी आहे, एका दहा बायच्या दहा रूमच्या रूममधनं मी प्रवास स्वामी सेवेचा केला आणि तो आज एवढा मोठा झालाय. ह्याच्या पाठीमागं प्रत्येक क्षणाला, प्रत्येक काय म्हणतात दिवसा दिवसाला शीतलताईंनी स्ट्रगल केलाय. असं एका रात्रीत कुठलंही स्वप्न पूर्ण होत नाही. आज शीतलताई ब्रँड असल्यामुळे शीतलताईची कॉपी अनेक लोक करतात, तुम्ही बघत असाल, पण वाईट वाटत नाही की त्याला आदर्श घेणं म्हणतात. पण प्रत्येकाने काही ना काही करावं. आज कितीतरी लेडीजना रोजगार निर्मिती स्वामी मूर्ती आर्टमधून स्वामी माऊलींनी माझ्या माध्यमातून दिला. काही लेडीज माझ्यासाठी वस्त्र बनवतात, काही लेडीज असे हार बनवतात, म्हणजे अनेक गोष्टी कोणी ना कोणी काही ना काहीतरी करतंय. निमित्त मात्र मी आहे. त्यामुळे बघा प्रत्येकाने खूप भरभरून सपोर्ट दिला, प्रेम दिलं, साथ दिली, त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांची खरंच मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. आणि शीतलताईंकडून मी कधी कोणाला वाईट नाही बोलले आजपर्यंत, कारण मी सोशल मीडियावरती तीन वर्ष झालं काम करते. खूप वाईट कमेंट येतात, खूप काही बोलतात, पण मी कधीच कोणाला प्रतिउत्तर किंवा कोणावरती आजपर्यंत कधी व्हिडिओ नाही केला. स्वामी सगळं बघतात आणि करता करविता स्वामी आहेत. तरी माझ्याकडून, माझ्या टीमकडून काही चुकलं असेल तर खरंच मनापासून माफ करा, कारण हे कार्य खूप मोठ्या लेवलला स्वामी माऊलींच्या कृपाआशीर्वादाने तुमच्या साथीमुळे गेले. त्यामुळे हे सगळं कार्य मला माझ्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन करावं लागतं. शीतलताई पॅकिंग करत नाही किंवा शीतलताई कोणती गोष्ट पोचवत नाही. तर बघा जसं की माणूस कधी कधी चुकतो, कमी जास्त होतं, पण कधी कुरिअरमध्ये एखादी वस्तू तुटली फुटली, काही चुकीचं झालं तर शीतलताई स्वतः ती भरून देण्याची जबाबदारी ठेवते. कारण मी नेहमी सांगते की ओपनिंग व्हिडिओ द्या, कारण कसं आहे की आमची टीम पण काम करते, कोणाकडून काही चुका होता काही होतं, पण तुम्ही सुद्धा समजून घ्या. आणि आत्तापर्यंत जसं प्रेम केलं, जशी शीतलताईला साथ दिली, जसं शीतलताईला सपोर्ट केला, इथून पुढे सुद्धा असाच सपोर्ट करा. आणि खरंच माझ्याकडून काही चुकलं असेल, तुमचं मन दुखवलं असेल तर खरंच मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.